गुड मॉर्निंग मित्रमैत्रिणींनो. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे. काही पुस्तकं मी खरेदी केलेली आहेत, या पुस्तकांविषयी मी तुम्हाला आज सांगणार आहे की तर पुण्यामध्ये बुक फेअर लागलेला आहे. गेल्या आठवड्याभरापासून या ठिकाणी भारतभरातले सगळे पब्लिकेशन्स आलेले आहे. हिंदी, मराठी, वेगवेगळ्या भाषांमधल्या, इंग्लिशमधले पुस्तकं लागलेले आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून लोकं तिथे येत आहेत. महाराष्ट्रातले, नगर असेल, नागपूर असेल, औरंगाबाद असेल. त्यामुळे मलाही असं वाटलं की आपण या ठिकाणी गेलं पाहिजे आणि मी काल तिथे गेली होती. त्यामुळे तुम्ही पाहिलं असेल की काल काही माझा व्हिडिओ येऊ नाही शकला, कारण मी या सगळ्या याच्यामध्ये होती. तर तुम्हाला मी दाखवणार आहेच की कुठली पुस्तकं मी खरेदी केली, जेणेकरून तुम्हालाही ते करता येऊ शकतं. आणि अजून एक की आज पूर्ण दिवसभरासाठी पुणे बुक फेअर सुरू आहे. तर बघूया ही पुस्तकं मी कुठली घेतलेली आहे. सगळ्यात पहिलं पुस्तक आहे छोटंसं राजर्षी शाहू वसा आणि वारसा, पानसरे अण्णा यांनी लिहिलेलं आहे. गोविंद पानसरे, ज्यांची हत्या करण्यात आली दोन हजार पंधराला, पंधरा सोळाला, त्यांनी लिहिलेलं आहे शाहू महाराजांसंबंधीचं हे पुस्तक. मला असं वाटलं की आपल्याला इतका मोठा वारसा लागलेला आहे शाहू महाराजांचा, त्यामुळे ते आपण वाचलं पाहिजे. दुसरं म्हणजे आंबेडकर, आपले अमित शहा साहेब यांना असं वाटतं की आंबेडकर फॅशन आहे, मात्र ते पॅशन का आहे? मला असं वाटतं की ही हे पुस्तक जर आपण वाचलं तर आपल्या लक्षात येईल. एन बी टीचं हे पुस्तक आहे. याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनामध्ये शॉर्टमध्ये दिलेलं आहे की देखा बघा एकोणीसशे चारला ते काय करत होते, पाचमध्ये दिलेलं की एकोणीसशे पाचला काय करत होते, मग सत्तावीसला काय करत होते, अठ्ठावीसला काय करत होते, शॉर्टमध्ये सतरामध्ये त्यांचं काय चाललेलं होतं. तर हे खूपच काय म्हणूया चांगलं वाटलेलं आहे मला. त्यानंतर दुसरं पुस्तक आहे आंबेडकर. <laughs> याच्यामध्ये काय वेगळं आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले लेख आहे याच्यामध्ये संपादित. मधुश्री पब्लिकेशनचं दीडशे रुपयाचं हे पुस्तक आहे. हे बघा आंबेडकरांनी काय काय लिहिलेलं आहे हे याच्यामध्ये आहे. आणि असं तिसरं पुस्तक आहे परत आंबेडकर. <laughs> आता तुम्ही म्हणाल अमित शहानी जितक्यांना आंबेडकर आंबेडकर म्हणले तितके पुस्तकं घेतले का? आता सध्या तर तीन इथे झालेलेच आहेत आंबेडकरांवरचे. हे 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 पुस्तक काय वेगळं आहे, ह्याच्यामध्ये ग प्र प्रधान सरांनी प्रश्न उत्तरासारखं हे केलेलं आहे. म्हणजे प्रधान सर असं म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मी मुलाखत कधीही घेऊ शकलो नाही, मात्र त्यांचं सगळं वाचल्याच्या नंतर जर मी मुलाखत घेतली असती तर त्यांनी काय उत्तर दिली असती या अर्थाने त्यांनी ते लिहिलेलं आहे. जसे की तुम्हाला उदाहरणार्थ सांगते की यांनी समजा प्रश्न विचारला की तुम्ही अमेरिकेला कसे गेले, मग त्याच्यामध्ये आंबेडकर काय म्हणतात हे त्यांच्या इतिहासावरच आधारित आहे. कुठल्याही तथ्याची मोडतोड केलेली नाही आहे, इतिहासाची मोडतोड केलेली नाही आहे. जे जसं होतं तसंच त्यांनी फक्त उत्तराच्या स्वरूपामध्ये लिहिलेलं होतं. त्यानंतर विद्यार्थी दशेबद्दल थोडं सांगा, मग त्याच्यामध्ये आंबेडकर काय सांगतात. फारच इंटरेस्टिंग मला असं वाटलं की एक काय म्हणूया, आपल्याला प्रश्नोत्तराच्या ह्याच्यामधनं आंबेडकरांचा इतिहास कळेल. याशिवाय सध्या जी कॉन्ट्रोवर्सी सुरू आहे, हे भाजप आणि सध्या आपल्या सत्तेमध्ये बसलेले लोक ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा इतिहास मोडतोड करत आहेत, म्हणजे एका ठिकाणी शहा म्हणतात की हिंदू कोड बिलमुळे त्यांनी काँग्रेसच्या मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला, तर खरं म्हणजे हिंदू कोड बिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जेवढं पाहिजे होतं तेवढंच नेहरूंनाही पाहिजे होतं. विरो बिल पास होऊ शकलं नाही कारण की त्या ठिकाणी सत्तेमध्ये असलेले काही हिंदुत्ववादी लोक, काँग्रेसमध्येच असलेले हिंदुत्ववादी विचारांचे लोक, हे आंबेडकरांनी आपल्या पुस्तकांमध्ये लिहून ठेवलेलं आहे की हिंदू कोड बिल का नाही पास होऊ शकलं, त्याच्यावर अनेक कार्टून सुद्धा आलेले आहेत. तर मला असं वाटतं की जेव्हा या गोष्टी मी बोलते, इथून पुढेही मला बोलायचं आहे, तर आपण बोलत असताना आपल्या बोलण्याला वजन आलं पाहिजे किंवा ते एकदम करेक्ट पाथवर असलं पाहिजे. आपण उगीच कोणीतरी सांगितलं, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधून ऐकलं, कोणाच तरी फॉरवर्डेड मेसेज आहे, ह्याच्यातनं न सांगता खरोखर काय लिहिलंय साहेबांनी, आंबेडकर साहेबांनी, ते वाचून आपण सांगावं. आणि म्हणून हे मला असं वाटतं की मी खरेदी केलेली आहे. अर्थात वळूया पुढच्या पुस्तकाकडे. कोण आहे भारत माता? जवाहरलाल नेहरू यांनी आतापर्यंत लिहिलेले खूप लेख लिहिले त्यांनी, पण त्याच्यातले निवडक लेख जे या भारताला रिप्रेझेंट करतात, या भारताविषयी बोलतात, भारताच्या संस्कृतीविषयी बोलतात, इथल्या एकंदर चळवळीविषयी, स्वराज्याच्या अपेक्षाविषयी, लोकांचे काय स्वभाव आहे, संस्कार आहे, इथले काय मिथकं आहेत, कहाण्या काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टी नेहरूंनी वेगवेगळ्या लेखांमध्ये लिहिलेल्या ह्याच्यामध्ये आहे. खूपच सुंदर पुस्तक म्हणजे मला तरी वर वर पाहून वाटतंय. मी हे नक्कीच वाचणार आहे आणि याच्यावरही तुम्हाला तुमची जर इच्छा असेल तर मी कधीतरी नक्कीच बोलेन. पुरुषोत्तम अग्रवाल यांनी हे केलेलं, मधुश्री पब्लिकेशननी मराठीत केलेलं पाचशे रुपयाचं हे पुस्तक आहे. आणि सगळं याच्यात हा महारामायण, महाभारत, पुराणं ह्याच्याविषयी दिलेलं आहे. एकंदरच हा भारत समजून घेण्यासाठी जे आज सत्तेमध्ये बसलेले लोक म्हणत असतात भारत माता भारत माता, तर आपली भारत माता काय आहे हे मला सुद्धा समजून घ्यायचं आहे. मला तर थोडंफार समजलेलं असेल, पण अजून जास्त समजेल जर काही आपण वाचन केलं तर. म्हणून हे पुस्तक कोण आहे भारत माता. त्यानंतर काही छोटी पुस्तकं आहेत, जसं की भगतसिंग चंद्रशेखर आझाद यांचं क्रांतिकार्य काय आहे त्याच्याविषयी आहे, हे सत्तर रुपयाचं पुस्तक आहे. हे भा कर्मवीर भाऊराव पाटील आपलं महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेले इतके क्रांतिकारी लोक आहेत. खरोखर भाऊराव पाटील यांच्या ज्या काही शाळा आहेत तुम्हाला माहिती असेल की खूप मोठं काम आहे, ते आपल्याला नीट माहिती असलं पाहिजे म्हणून. त्यानंतर हे पुस्तक बघा, हे काय आहे, प्रिय इंदिरा, वडिलांनी मुलीला लिहिलेली पत्र. जेव्हा नेहरू जेलमध्ये होते, नेहरू अनेकदा जेलमध्ये, तुम्हाला माहिती असेल जवळपास तीन हजार दिवस नेहरू हे जेलमध्ये होते आपल्या आयुष्याच्या. आणि या काळामध्ये त्यांची मुलगी अर्थात लहान होती, दहा वर्षाची होती. वडिलांचं आणि मुलीचं बोलणं फार व्हायचं नाही, पण एका वडिलाला आपल्या मुलीला घडवण्यासाठी आपण प्रत्यक्षात तर नाही राहू शकत, मग पत्र लिहून आपण तिला कळवूया म्हणून नेहरूंनी दहा वर्षाची असलेल्या इंदिरा गांधींना पत्र लिहिलेली आहेत. ही पत्र सगळी मराठीमध्ये परत मधुश्री पब्लिकेशननी केलेलं पुस्तक आहे, तीनशे रुपयाचं सुंदर पुस्तक आहे. तुमच्या घरी कोणी दहा बारा वर्षाचं असेल त्यांच्यासाठी नक्कीच घ्या, कॉलेजमध्ये जाणारे असतील तरीही घ्या. आता मी पण वाचणार आहे हे पुस्तक. शिवाय माझ्या घरी माझे भाचे कंपनी आहेत, भावाची मुलं आहेत, बहिणीची मुलं आहेत, मला आवडेल त्यांना हे पुस्तक द्यायला. याच्यामध्ये नेहरूंनी आपल्या मुलीला काय लिहिलंय तर सगळ्या गोष्टी लिहिल्या, म्हणजे ही पृथ्वी कशी निर्माण झाली, मनुष्य कसा उत्पन्न झाला, संस्कृती कशी वाढत गेली, कृषी संस्कृती कशी आली, आपण कसं वागलं पाहिजे. मला आठवतं की मा ह्याच्यावरच या पत्रांवर आधारित एक धडा होता मला सहावीला का सातवीला, त्याच्यामधलं एक वाक्य माझ्या कायम लक्षात आहे. त्याच्यामध्ये नेहरू आपल्या मुलीला असं म्हणतात की हे बघ, कधी पण सत्याच्या मार्गाने जायचा प्रयत्न कर आणि कधीही अशा गोष्टी करू नको की ज्या गोष्टी तू दुसऱ्यांच्या समोर नाही करणार, म्हणजे दुसऱ्यांच्या समोर त्या गोष्टीविषयी बोलायला तुला लाज वाटेल, अशी गोष्ट कधीही करू नको. हे मला तेव्हापासून लक्षात आहे आणि मला असं वाटतं की ते कायम मला ते आठवत राहतं, रिमाइंड होत राहतं. तर अशा गोष्टी आहेत. खूपच सुंदर चित्र पण आहे याच्यामध्ये की कसं अश्मयुगापासून मनुष्य पुढे गेला. अर्थातच दहा वर्षाची मुलगी आहे, शाळेमध्ये ती शिकली असेलच, पण तरीही वडिलांनी खूप वाचन केलेलं होतं म्हणून त्यांनी हे लिहिलंय. नक्कीच वाचून पाहायला पाहिजे. हे झालं नेहरू आंबेडकर. आता हां, हे आहे देवदत्त पटनायक यांचं हनुमान चालिसावरचं पुस्तक. हनुमान चालिसेचा अर्थ त्यांनी दिलेला आहे, म्हणजे काय नेमका अर्थ होतो. अर्थातच कॉन्ट्रोवर्सी सुरू असते, आपल्याला माहिती आहे हनुमान चालिसेवरून आपले राज ठाकरे काहीतरी म्हणतात हनुमान चालिसेचे भोंगे लावायला पाहिजे, भोंगे काढायला पाहिजे, काहीतरी चालू असतं. नवनीत राणा काहीतरी म्हणतात त्या उद्धव ठाकरेंच्या घरासमोर जाऊन मी हनुमान चालिसा वाचली. तर बाबा आपले हनुमान काय म्हणत होते, त्याचा अर्थ काय आहे हे मला जाणून घ्यायचं होतं म्हणून हे पुस्तक. म्हणजे माझ्याकडे असं काही नाही आहे, मी देवाला मानते, मी हिंदू धर्म प्रॅक्टिस करते, त्याची डेली माझे काही रिच्युअल्स असतात ते मी फॉलो करते, त्यांनी मला बरं वाटतं. त्यामुळे भाजपचा विरोध करत असेल, मोदींचा विरोध करत असेल तर जरुरी नसतं की तुम्ही नास्तिक असाल. मी बिलकुल नास्तिक नाही आहे आणि जे लोक नास्तिक असेल ते असतील, म्हणजे त्यांच्याविषयी मला आदर आहे त्यांच्या त्या ह्याच्याविषयी. खूप सुंदर देवदत्त पटनायक यांचं हे पुस्तक आहे, त्यामध्ये चित्रसुद्धा आहेत. देवदत्त पटनायक यांची खूप पुस्तकं मी वाचते, याच्या आधीही घेतलेली आहेत, वेगवेगळे रामायणावर, महाभारतावर, कृष्णावर त्यांची पुस्तकं आहेत, हे तुम्ही पाहिलं असेल. हे एक आहे सौप्तिक म्हणून आहे, द्रौपदी महाभारतातलं जे पात्र आहे, चित्र स्वरूपामध्ये हे पुस्तक आहे. म्हणजे आपण असं कधी महाभारत पाहिलेलं नाहीये, जसं कॉमिकमध्ये तुम्ही पाहिलं असेल चिंटूचे वगैरे कोण काय म्हणालं, अशा स्वरूपामध्ये ते दिलेलं आहे. तर मला असं वाटतं की आपल्याला खरोखर रामायण आणि महाभारतासारखी जी महाकाव्य लाभलेली आहेत त्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असल्या पाहिजे, कारण भारत भारत माता असण्यामध्ये ते पण आहे. आपल्याला ते जे लाभलेलं आहे त्या गोष्टीही आपण नक्कीच माहीत करून घेतल्या पाहिजे, म्हणून मी हे घेतलेलं पुस्तक आहे. अर्थात मला चित्र काढायला आवडतात, मी चित्र काढत असते, त्यामुळेही मला असं वाटलं की यार असं काहीतरी आपण वेगळ्या पद्धतीने करून पाहायला पाहिजे म्हणून हे. तर पुढचं पुस्तक आहे असा घडला भारत.
हे नऊशे रुपयाचं पुस्तक आहे. याच्यात काय आहे तर भारत जेव्हा स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीसला, एकोणीसशे सत्तेचाळीस पासून ते पुढे आजपर्यंत, ह्याच्यामध्ये दोन हजार बारापर्यंत दिलेलं आहे. सत्तेचाळीस पासून कोणत्या कोणत्या महत्त्वाच्या घटना घडल्या, मेजर घटना घडलेल्या आहेत, त्या सगळ्या घटनांविषयी डिटेल यांनी दिलेलं आहे. जवळपास पन्नास वेगवेगळ्या लेखकांनी हे लिहिलेलं आहे. जसे की आता जे पान निघाले का इंदिरा गांधी यांचं नेतृत्व, त्याच्यानंतर पहिलं विमान अपहरण कधी झालेलं होतं त्याची काय स्टोरी आहे, त्याच्यानंतर चंबळ खोऱ्यामध्ये द दरोडेखोरांची शरणागती, त्याच्यानंतर कुठले विमान सॉरी कुठले जर सिनेमे फेमस झाले असेल, दिवार विषयी याच्यामध्ये आहे, अनेक आहेत. म्हणजे हे काय आहे भास्कर वन, आपण पहिला दूरसंचार सॅटेलाइट जो पाठवलेला होता त्याच्याविषयी. तर सगळ्या ज्या महत्त्वाच्या घटना असतील ना, सगळे हे बघ क्रिकेट आपण जिंकलो होतो त्र्याऐंशीला, त्याच्याविषयी या घटना याच्यामध्ये दिलेल्या आहेत. आणि अर्थात हे सगळे मी व्हिडिओ बनवत असते तर मला असं वाटलं की हे खरंच आपल्याला माहिती असलं पाहिजे, भारत कसा घडला, कुठल्या महत्त्वाच्या घटना आहेत, जेणेकरून सांगताना माझ्याकडून कुठल्याही प्रकारचं हे येणार नाही, उगाच काहीतरी सांगते आहे. परत हे आदिपर्व जसं मी सौप्तिक सांगितलं चित्र स्वरूपामध्ये आहे तसंच आहे. अमृता पाटील म्हणून आहे लेखिका, त्यांनी हे केलेलं आहे. हे पण तसंच आहे, कॉमिकच्या स्वरूपामध्ये महाभारतातल्या या गोष्टी आहेत. हां, आता हे तर झाली, हां एक राहिलं अजून. हे एक पुस्तक आहे, हे मी माझा छोटा भाचा आहे, भावाचा मुलगा, त्याच्यासाठी घेतलेला आहे, भीमायन म्हणून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यातले छोट्या लहानपणीच्या घटना, हे पण खूपच सुंदर चित्र स्वरूपामध्ये. आपल्या घरी पण लहान मुलं असतील ना तर आपण नक्कीच त्यांना अशी पुस्तकं दिली पाहिजे. लहानपणीपासून त्यांना वाचनाची आवड जर लागली, वाचनाची आवड ही काय कॉलेजमध्ये गेल्यावर, मोठं झाल्यावर, म्हातारं झाल्यावर नसते लागत. ती आवड ग्रोईंग एजपासूनच, तीन चार वर्षाचं जेव्हापासून अक्षर ओळख होते तेव्हापासूनच छोटी छोटी पुस्तकं, चित्र जास्त आणि लिहिलेलं कमी असलेली पुस्तकं आपण नक्कीच त्यांना दिली पाहिजे. आणि म्हणून हे पुस्तक आहे मी पण वाचणार आहे. खूप सुंदर पुस्तक आहे, मी तुम्हाला सांगते. हे लोकवाङ्मय गृह प्रकाश नी प्रकाशित केलेलं आहे. दोनशे रुपयाचं पुस्तक आहे, नक्कीच शोधा आणि आपल्या घरी हे पुस्तक आपल्या कुणालाही गिफ्ट देताना नक्कीच द्या. माझं तर कायम हेच असतं, कुणाचा वाढदिवस असेल तर मला कधीही कुठली वस्तू दे असं आवडत नाही. म्हणजे सहसा मी प्रयत्न करते की एखादं पुस्तकच मी गिफ्ट करेन, कारण मला असं वाटतं की ह्याच गोष्टी आहेत की ज्या आपल्याला साथ देतात, मदत करतात. आता हे झालं मी आणलेली पुस्तकं. अजून मला याला जोडूनच सांगायचं आहे की मी जसं व्हिडिओ करत असते तसं माझं पॅरलल काही गोष्टींचं वाचन सुरू असतं. म्हणजे तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे मी आत्ता हे पुस्तक वाचून संपवलेलं आहे, न्यायमूर्ती लोयांचा खुनी कोण. हे निरंजन टकलेंनी लिहिलेलं पुस्तक आहे. अर्थात न्यायमूर्ती लोया यांचा जेव्हा खून यांचं जेव्हा डेथ झाली त्याच्यानंतर लोकांना असं वाटत होते की ही नॉर्मल डेथ आहे, मात्र त्यांची ही डेथ नाही आहे, मात्र त्यांचा खून झाला होता. ही पहिल्यांदा स्टोरी निरंजन टकलेंनी लिहिली, त्याचा शोध सगळा शोध घेतला. म्हणजे त्यांना एक वर्ष दीड वर्ष लागले या सगळ्या गोष्टींचा शोध घ्यायला, पुरावे जमा करायला, पोस्टमॉर्टमची कागदपत्र, तेव्हाचे डॉक्टर्स, तेव्हा त्या ज्या ठिकाणी ते थांबले होते त्या ठिकाणचे C C T V footages असतील, लोकांशी बोलणं असेल, ते रूम्स, या सगळ्या गोष्टींना याच्यामध्ये त्यांनी सगळे पुरावेही दिलेले आहेत की कशावरून लक्षात येत आहे, पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये कसं काय सापडलं. फार इंटरेस्टिंग पद्धतीने लिहिलेलं आहे पुस्तक. याच्यामध्ये ख आपल्या त्या कोपर्डीच्या बलात्काराच्या घटनेचा पण उल्लेख येतो, कारण की ते पण पॅरलल सुरू होतं. याशिवाय इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम जर तुम्हाला करायचं असेल तर काय पद्धतीने तुम्ही इन्व्हेस्टिगेट करायला पाहिजे, म्हणजे कुठले मार्ग हे करता येतात हे या पुस्तकातून शिकता येतं. याशिवाय याच्यामध्ये म्हणजे ज्या पद्धतीने निरंजन टकले सर व्यक्त होतात की त्यांना माहिती आहे, म्हणजे जर जज लोया यांचा खून होऊ शकतो तर लोयांचा खून झाला हे सांगणाऱ्या व्यक्तीचाही होऊ शकतो, आणि त्यांच्यावर हल्ले झालेले आहेत, त्यांच्यावर तीन चारदा गुंडांनी हल्ले केले, शूटर त्यांच्यापर्यंत आले, त्यांची सुपारी दिली गेली होती, पण त्यातून ते कसे वाचले, कसे त्यांनी लो मुकाबला केला, या सगळ्या गोष्टी पण याच्यामध्ये होतात. लोयांचे वडील कसे त्यांना म्हणतात की अरे तुला कोणी मारून टाकेल हे सगळं, तर ते म्हणतात की म्हणजे काहीही झालं तरी मी ठरवलेलं आहे की मला यांना न्याय द्यायचा आहे, यांचं जे काही झालं आहे ते उघडं करून सांगायचं आहे. तर हा माणूस असा आहे की जो म्हटला की मी नीतिमत्ता सोडून वागण्यापेक्षा मी माझ्या पदाचा त्याग करेन, म्हणजे मी नैतिकता, नीती जी माझी आहे की जे खरं आहे ते दाखवणं, ते जर मला नाही करता येत असेल, त्यांच्यासमोर अमित शहाची केस आलेली होती आणि ते जर नसेल करता येत तर मी वकिली सोडतो, मी माझा जॉब सोडतो आणि घरी जाऊन शेती करतो, असं ठरवलेला हा माणूस होता जो स्वतः हे सगळं सोडायला तयार होता दबाव आलेला असताना. तर अशा लोकांचं समोर आलं पाहिजे म्हणून नक्की हे पुस्तक तुम्ही मागवा. चारशे रुपयाचं आहे, ऑनलाईन पण तुम्हाला मिळेल, मराठीमध्ये आहे. मला असं वाटतं की हे पुस्तक आपण वाचलं पाहिजे. हां, हे आत्ता वाचून झालं आहे. दुसरं म्हणजे मी आत्ता काय वाचते हे सांगते आहे, तर हे आहे पुस्तक <clears throat> Sardar Patel यांची पत्र आहेत. सरदार वल्लभभाई पटेल ज्यांचं नाव आज आपले सत्तेतले लोक घेत असतात आणि यांचं आणि नेहरूंचं कसं पटत नव्हतं, सरदार पटेल कसे हिंदुत्ववादी होते वगैरे सांगत असतात. तुम्ही ही जरा पत्र वाचा सरदार पटेलांची किंवा त्यांच्या मुलीने मणिबेननी लिहिलेलं वाचा, तुमच्या लक्षात येईल की सरदार पटेल आणि नेहरू यांची काय मैत्री होती, किती चांगले मित्र होते ते, एकमेकांप्रती किती त्यांचा लगाव होता, अटॅचमेंट होती, किती सहकार्य करायचे एकमेकांना. आणि आपल्याला असं सांगितलं जातं की पटेल आणि हे काहीतरी, तर ही पत्र मी वाचते आहे ह्याच्यासाठी परत व्हिडिओमध्ये कधी सांगताना माझ्याकडून चूक होऊ नये याचे मला संदर्भ देता यावे, आणि फक्त व्हिडिओसाठीच नाही, भारत कसा घडला म्हणजे मी पटेलांचं वाचत असताना पहिल्याच ओळीवर मी हे झालं आणि मी ते लिहूनही ठेवते, म्हणजे मी जे वाचते त्यातल्या काही गोष्टी जर मला आवडल्या तर मी लिहून, जसं की आता ही वही केलेली आहे मी सरदार पटेलांच्या पत्रांसाठीच, याच्यात मी पटेलांनी काय काय आवडलं तर एक ओळ जी मला आवडली पहिलीच होती याच्यातली, सरदार के पास आने वाली अधिकांश बातों में उनकी अचूक कसोटी होती थी देशभक्ती. त्यांच्याकडे काही आलं की ते पहिल्यांदा बघायचे की ह्याच्यात देशभक्ती दिसते आहे का.
कोणतीही नीती किंवा घटना ही देशाच्या हितामध्ये आहे की नाही हे ते पाहायचे आणि नंतर ठरवायचे की याचं काय करायचं. हे इतकं मोठं पॅरामीटर त्यांनी सेट करून ठेवलेलं आहे. आणि आज काय प्रकारची नौटंकी आपल्या संसदेमध्ये चाललेली आपण पाहतो, याच्यामध्ये देशाचं हित कुठेही दिसत नाही आज जे लोक करत आहेत ते, आणि ते फक्त सरदार पटेलांचं नाव घेतात. तर या गोष्टी मला अधिकारवाणीने सांगता आल्या पाहिजे म्हणून हे सध्या वाचन करते आहे. असे दोन खंड आहे, अजून एक खंड आहे सेम एवढाच आहे तो पण, त्याच्याही मी नोट्स काढेन आणि कधीतरी वाटलं तर याच्यावर पण नक्कीच बोलता येऊ शकतं. हे झालं एक सांगायचं राहिलं. इंदिरा नावाचं पण एक पुस्तक मी आणलेलं आहे, एन बी टीचं पुस्तक आहे, हिंदीमध्ये आहे. इंदिरा गांधींच्या लग्नाविषयी की कसं ते लग्न नाही, एकंदरच लाईफ, की लग्नाच्या वेळेला कसा देशभरातून त्यांना विरोध झाला होता, घरामधून अनेक लोक विरोध करत होते, तरी त्यांनी कसा स्टँड घेतला. फिरोज गांधी जे की पारसी होते परंतु ते मुस्लिम होते, फिरोज नावावरून मुस्लिम होते वगैरे म्हणलं जातं, मात्र ते पारसी होते आणि मग त्यांच्या फॅमिलीतलं काय, हे सगळे जे डिटेल्स याच्यामध्ये येतात. हे खूप आधी लिहिलेलं पुस्तक आहे. मला असं वाटतं की इंदिरा गांधी नाही, हे दोन हजार सातला लिहिलेलं पुस्तक आहे. तेव्हा तर हे असे काही नॅरेशन फिरत पण नव्हते जसे आता फिरवले जात आहे. त्यामुळे जुनी जुनी पुस्तकं नक्कीच वाचायला पाहिजे, जुने संदर्भ नक्कीच पाहिले पाहिजे. हे सगळं होतं. तर असं आहे, तुम्ही या पुस्तक जत्रेमध्ये गेले होते का, तुम्ही काय खरेदी केलं, तुम्हालाही आवडतं का, कुठलं पुस्तक मी वाचायला पाहिजे, मला तुम्हाला काही रेकमेंड करावं वाटतं का, ते मला तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. किंवा आता मी जी पुस्तकं सांगितलेली आहे त्या त्याच्यातलं तुम्हाला काही विशिष्ट याच्यावर व्हिडिओ बनवावं असं वाटत असेल तर तेही आपण नक्की पाहू. किंवा जे मेंबर्स आहेत माझे, तुम्ही मेंबर व्हा, मेंबरसाठी मी एक करणार आहे की सरदार पटेलांचं हे पुस्तक जेव्हा मी वाचते पत्रांचं, तर मी ही वही केली आहे, त्याच्यामध्ये मी माझ्या नोट्स काढणार आहे या पत्रांच्या. तर जे मेंबर्स आहेत त्यांच्यासाठी मी नक्कीच हे जे काही नोट्स मी केलेले आहेत की पटेलांनी काय लिहिलेले आहे, तर ते मी नक्कीच त्यांना वाचून दाखवेन, वेगवेगळे पॅरल जे काय सुरू आहेत ते. तर हे होतं, या सगळ्या गोष्टी आहेत. नक्कीच तुमच्या कमेंट माझ्यापर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ वेगळा होता, याच्यात कुठल्याही प्रकारची बातमी नाही, अर्थात मध्ये मध्ये ते संदर्भ आलेच की सध्या सरकार काय करते. मात्र मला असं वाटतं की येस, वाचन केलं पाहिजे, माहिती मिळवली पाहिजे. मला खूप वाटतं, मला नाही वाटत की आपल्याकडे खूप ज्ञान आहे, फार कमी ज्ञान आहे. आणि मला कायम वाटतं की आपलं ते ज्ञान वाढवलं पाहिजे, नॉलेज वाढवलं पाहिजे, माहिती वाढवली पाहिजे. आपला इतिहास काय आहे, हा भारत कसा घडलेला आहे, या भारतामध्ये कोण होऊन गेलेलं आहे, काय विचार करत होते हे लोक, हे मला कळलं पाहिजे. म्हणून हे जे काही वाटत असतं त्यातनं हे सगळं आहे. अर्थात ही खरेदी पण काही खूप नाही आहे, पण हे सगळं झाल्यावर मी परत काही खरेदी करेन आणि तेव्हा नक्कीच दुसरा व्हिडिओ बनवेन. आज इथेच थांबते. धन्यवाद. Thank you so much.